महाविकास आघाडी ही आजही आहे, इंडिया अलायन्स आजही आहे. मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे आम्ही स्थानिक पातळीवर सर्व अधिकार दिलेले असल्यामुळे स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक जिल्ह्याचं संघटन आमचं सर्व निर्णय घेत आहे. नोटा मतदान हे त्या मशीनमध्ये जे असतं ते नोटा मतदानाचा पर्याय हा लोकांपुढे उपलब्ध करून द्यावा. दंडेलशाही, गुंडागर्दी आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचाच एकंदरीत हा सर्व कारनामा आहे. घोडेबाजार जो आहे हा निवडून आल्यानंतर सुरू व्हायचा असे आरोप होत, मात्र आता आधीच घोडेबाजार सुरू व्हायला लागलाय, धाकधमक दाखवायला लागली आहे आणि निवडणूक फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्यामध्ये संपूर्णतः ही अपयशी ठरलेली आहे. हे सगळं सत्तेसाठी आसुसलेली मंडळी आहेत आणि भारतीय जनता पार्टी ही वॉशिंग मशीन आहे. त्या वॉशिंग मशीनमध्ये कोणताही अट्टल चोर, गुन्हेगार, भ्रष्ट माणूस आणला तरी या वॉशिंग मशीनमधून बाहेर तो एकदम नैतिक आणि खूप ज्ञानी होऊन निघतो. अशा प्रकारचा एक अहंकार हा सत्तेला आलेला आहे. मात्र जो सूर्य उगवतो तो मावळत असतो. भाजपचा हा सत्तेचा माज जास्ती काळ टिकणार नाही आणि या सर्व भ्रष्ट लोकांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी वंचितच्या सोबत आघाडीमध्ये काही ठिकाणी लढत आहोत. मुंबईमध्ये आमची आघाडी आहे, लातूरमध्ये आहे, नांदेडमध्ये, इतरही काही ठिकाणी आघाडी आहे. त्यामुळे आघाडीमध्ये असताना आता दोन्ही पक्षांनी जर मतांची मोठ बांधायच्या अनुषंगाने पुढे जायचं ठरवलं आहे, तर असे अनावश्यक जे वक्तव्य आहेत या वक्तव्याच्या अनुषंगानं वाद होऊ न देणं हेच उचित आहे. अनेक वर्षांपासून मुंबईमध्ये शिवसेना ही होती. शिवसेनेने जेव्हा मागचा महापौर होता तेव्हा 90,000 कोटी रुपये या ठेवी ठेवलेल्या होत्या. प्रशासकाच्या काळात या 90,000च्या ठेवी या बँकेतून विड्रॉल झालेल्या आहेत. अधिक 13,000 कोटींचं नव्याने कर्ज देखील महानगरपालिकेने स्वतःवर करून घेतलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणुका भ्रष्टाचार भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त या अनुषंगानं काँग्रेस लढत आहेत. दोन बंधू एकत्र आले हा त्यांच्या पक्षाचा असणार निर्णय. मात्र मुंबईमध्ये सर्वात चांगला जर कोणाचा जाहीरनामा असेल तर तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाला मुंबईतल्या लोकांना यावेळेस मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे.